बोरगाव येथील माध्यमिक एल सी परीक्षेतील गुणवंत व होतकोर विद्यार्थ्यांना सत्कारासोबत विमान प्रवासाची संधी बोरगाव येथील उपेक्षितांचे अंतरंग ओळखून धडाडीने सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारा श्री तुषार कांबळे यांनी शालांत प्रमाणपत्र परीक्षेत चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या आर्थिकदृष्ट्या मागास व होतखोर विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची उपलब्ध संधी करून दिली आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांना विकासाचा मार्ग दिला निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बोरगाव या शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील एस एस एल सी परीक्षेत विशिष्ट गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची संधी देऊन त्यांना त्यांचा सत्कार काल बोरगाव बेडकिहाळ या मार्गावरील राज लॉनी हॉलमध्ये बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉ श्री विलोद जोशी के एस पाटील प्रशालेचे मुख्याध्यापक श्री ए ए धुळा सावंत सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अद्रुद्दीन शेखजी मुख्याध्यापक आदिनाथ हावले सहाय्यक शिक्षक पांडुरंग खोत बशीर मुजावर इकबाल मुरसल श्रीमती लता कांबळे नगरसेविका संगीता शिंगे यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन जंगी सत्कार केला प्रशालेत अभिनंदनीय यश संपादन केलेल्या कुमारी समीक्षा नाईक कुमारी धनश्री शिवाजी कांबळे कुमारी सृष्टी राकेश मोरारी कुमारी कोमल मोहन कांबळे यांच्यासह यामध्ये कुमारी सिद्धी एकनाथ शिंगे चौऱ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण आणि कुमारी समीक्षा सागर मधाळ्या ऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून अभिनंदनीय यश प्राप्त केलेल्या या दोघींना कोल्हापूर ते मुंबई या विमान प्रवासाच्या सुवर्ण संधीचे औपचारिक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रम प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजू शिंगे अमर शिंगे सुकुमार बोरगावकर प्रवीण कोडबागी मौला मुजावर पत्रकार अजित कांबळे सुयोग किल्लेदार शीतल कुडचे अशोक दुर्गमार्गे शिवाजी भोरे उत्तम माने यांच्यासह दिलीप गोसावी सुरेश गोसावी सिद्धार्थ यादव अनिल केंगारे अभिजित शिंगे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी पालक वर्ग व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते